Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पाथर्डी तालुक्यात मागील एक महिन्यांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. महिनाभरामध्ये जवळपास 8 ते 10 ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्यासोबतच अनेक छोट्या चोऱ्यांच्या घटना देखील घडल्यात. याची मात्र पोलीस नोंद घेत नाहीये. चोरीच्या घटनांमध्ये वाढ होतीये, त्यामुळे चोरीच्या घटनांचा तपास करून चोरट्यांचा बंदोबस्त करावा, त्यांना जेरबंद करावं असं आवाहन पोलिसांच्या समोर उभं ठाकलंय. शहराच्या जवळील माळी बाभळगाव येथील शिक्षक कॉलनीमधील संगीता गोसावी यांच्या घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी 50,000 रुपये रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा एकूण 2,10,000 रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. घाटशिरस येथील सुमन पालवे यांच्या घराचं कुलूप तोडून भर दुपारी रोख रकमेसह 2,02,500 रुपयांचा ऐवज चोरीला गेलाय. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना यावेळी बोलवण्यात आलं होतं. श्वानानं रस्त्यापर्यंत मार्ग दाखवला. काही ठसे मिळाले आहेत. पोलीस तपास सुरू आहे. येथील शिक्षक कॉलनीमधील संगीता राजेंद्र गोसावी या बाहेरगावी गेल्या होत्या. त्यांच्या बंद घराचं कुलूप चोरट्यांनी 24 नोव्हेंबरच्या रात्री तोडलाय. गोसावी यांना मंदा ढाकणे यांनी फोन करून सांगितलं की तुमच्या घराचा दरवाजा उघडा आहे. त्यावेळी येऊन पाहिलं असता घरामधील 50,000 रुपये रोख रक्कम आणि सोन्याचे 8 तोळ्यांचे दागिने असा 2,10,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेल्याचं समजलं आहे. गोसावी यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. उपनिरीक्षक महादेव गुट्टे तसेच अमोल आव्हाड, अभय लबडे यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली. जवळच असणाऱ्या CCTV मध्ये तपासणी केली असता यामध्ये 5 जण तोंडाला फडकं बांधून आलेले दिसलेत. चोरट्यांनी कुलूप तोडलं आणि चोरी केली. दुसरी घटना घाटशिरस इथे सोमवारी दुपारी 11 ते 3:30च्या दरम्यान घडली आहे. सुमन बाबूराव पालवे या देवराई इथे विवाहासाठी गेल्या होत्या. घरामधील 12,500 रुपये रोख आणि 7 तोळे सोन्याचे दागिने असा ऐवज चोरांनी चोरून नेला आहे.
चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून घरामधील ऐवज चोरून नेलाय. पालवे यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. दोनही घटनेमध्ये मिळून 4,12,500 रुपयांचा ऐवज चोरीला गेलाय. तालुक्यात सध्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरीचा तपास लावून चोरटे जेरबंद करावेत अशी मागणी नागरिक करत आहेत. सचिन दिनकर, सी 24 तास, पाथर्डी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.